नमस्कार, मी वैशाली सावरकर. आपण सर्वांचे विदर्भ दर्पण न्यूजमध्ये स्वागत आहे. आज आपण इथे आला आहोत नरखेड तहसीलमधल्या खैरगावमध्ये. इथे अ, किरकोळ व्यापारी, अनाज किरकोळ व्यापारी यांचा तीन कोटी पन्नास लाखाचा फसवणुकीची तक्रार इथे नरखेड पोलीस स्टेशनला तक्रार नोंदणी झाली आहे. तर आज आपल्यासोबत आहे अ, इद्रिस खान पठाण यांच्याशी आपण अ, फसवणुकीबद्दल जानकारी घेऊया. अ, नमस्ते सर, आपलं विदर्भ दर्पण न्यूजमध्ये स्वागत आहे.
नमस्ते नमस्ते.
अ, तुम्ही तुमच्या या फसवणूक झाल्याबद्दल अनाज व्यापार अनाज व्यापारी आणि जे फसवणूक झाली याच्याबद्दल काय सांगाल?
मी खैरगाव येथील रहिवासी असून मी इथे वीस वर्षापासून व्यापार करतो. मी इथं शेतकऱ्यापासून व लहान मोठ्या व्यापाऱ्यापासून माल विकत घेत राहतो आणि बाहेर ऑल इंडिया लेवलवर म्हणजे पूर्ण भारतात पोहोचवतो.
झालेल्या फसवणुकीबद्दल काय सांगाल तुम्ही?
झालेल्या फसवणुकीबद्दल एवढं बोलू शकतो की जे एफ आय आर केली पोलीस स्टेशननी, तर त्या व्या त्या जे जे व्यापारी आहे त्याच्यावर चांगली कठोर कारवाई व्हायला पाहिजे.
हां. हं.
त्या लोकांचा हाच धंदा आहे असं आम्हाला त्याला माहिती मिळाली की बाबा हे लोक असे व्यापार सगळं फ्रॉड करतात, माल घेतात, काही दिवस पैसे पाठवतात, नंतर पूर्ण बंद करून टाकतात.
अच्छा. जर पैशाची वसुली जर झाली नाही तर अ, काय मत आहे तुमचं, काय कराल तुम्ही?
पूर्ण त्या इद्रिस खान पठाणचं पूर्ण घर रस्त्यावरील, लहान लहान मुलं आहे, भाऊ आहे, हाच त्याच्यातला एक शिकलेला आहे, मुस्लिम समाजाचा आहे तो, आणि सर्व कुटुंब त्याच्यावर आधारित आहे.
हं. हं, हं.
आई वडील म्हातारे आहे, दोन भाऊ आहे ते म्हणजे शि- शिकलेले नाही आहेत, लहान लहान मुलं आहेत.
हं, हं.
हे तर म्हणजे जवळपास ते आत्महत्या केल्याशिवाय त्यांना मार्गच नाही मॅडम.
आपल्यासोबत काका, तुमचं नाव?
रामचंद्र सावरकर.
रामचंद्र सावरकर. तुम्ही मला सांगा, तुमच्या किती अ, किती रुपयाचा मा- माल इथे म्हणजे मिळाला नाही तुम्हाला? अ, किती रुपयाची फसवणूक आहे तुमची?
माझे हे आहेत सात लाख रुपयाची.
सात लाख रुपये.
हो.
का कोणता माल तुम्ही विकला होता सात लाख मध्ये?
चना चना.
चना. याच्या आधी अशी काही असं काही झालंय का तुमच्यासोबत की तुम्हाला त्या मालाचे पैसे मिळाले नाही?
नाही नाही, याच्या आधी कधीच झालं नाही. पंधरा वीस वर्षापासून व्यवहार आहे आमचा.
हां हां.
दोन दिवसांना मागं पुढं भेटत गेले, पण असं हे चार महिने पाच महिने एवढं काही अजून असं झालं नाही. पहिली फसवणूक होईल.
अच्छा, मग या फसवणुकीबद्दल काय सांगाल तुम्ही? कशी कारवाई झाली पाहिजे याच्यावर?
याच्यावर कारवाई अशी झाली पाहिजे का त्या समोरल्या पार्ट्याने द्यायचे त्याचे पैसे पचवले, देऊन नाही राहिले, त्यानं पैसे दिले पाहिजे आणि त्यांना आमचे पैसे दिले पाहिजे, एवढीच आमची कास्तकाराची अपेक्षा आहे.
हम्म. हम्म. यानंतर तुम्ही अ, खान पठाण काकांना तुम्ही काही माल विकू शकाल का? काही विश्वास आहे का की याच्यानंतर होईलच असे म्हणून?
हा जर व्यवहार बरोबर निपटला समोर देऊ अजून, नाही तर मग अधिक डबल अटॅक करून घेऊ का आम्ही?
अच्छा.
एक अटॅक झाला दुसरा करून घेऊ का?
याची भरपाई तुम्हाला मिळेल, तुमचे पैसे वापस मिळेल असं वाटतंय का तुम्हाला?
आता त्यानं जर दिले तर पैसे वापस भेटन, नाही भेटले तिकून तर मग काय आहे, आमचे वावरही पडीत आहे, पट्टे पट्टे रस्त्यावर येईन आमचे.
हम्म. हम्म.
आता मी त्याचं काय सांगू भाऊ, भेटते का नाही भेटत.
आणि जर नाहीच भेळ मिळाली तुम्हाला त्याचे पैसे वापस तर मग काय कराल तुम्ही?
आत्महत्या करायची.
अच्छा. काका, तुमचं नाव काय?
रमेश कोरडे, देवळी.
अच्छा, रमेश देवळे, तुम्ही किती वर्षापासून यांच्याकडे तुमचा माल विकत आहे?
हा, पंधरा वर्ष झाली.
पंधरा वर्ष. तुमचे आता झालेला जो फसवणूक आहे याच्यामध्ये तुम्ही किती माल विकला होता?
हो, मी विकलाय चार हजाराचा, चार लाखाचा.
चार लाखाचा माल.
हो, चना.
क- कोणता माल होता तुमचा? चना. तर चार लाखापैकी पूर्ण उधारीवरच आहे का तुमचं?
एकच लाख भेटला मला.
अच्छा, उरलेले तीन लाख रुपये मिळेल, अं, म्हणजे मिळेल का असं वाटतंय का तुम्हाला?
मिळाले तर पाहिजे ना, त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे.
अच्छा, आता याच्या आधी काही फसवणूक झाली होती का?
नाही, आमची अजून फसवणूक नाही झाली.
मग आता ह्या जे फसवणूक झाली तर कसं काय झाली असेल, काय वाटते तुम्हाला?
त्याच्या समोरच्या व्यक्तीनं पैसे दिले नाही म्हणते, तर आम्हाला देऊन नाही राहिले ते.
तर अं, जर फसवणूक जर अं, म्हणजे तुम्हाला पैसे जर मिळाले नाही तर काय कराल तुम्ही?
काय करायचं आहे म्हणजे आमची शेतीवाडी पडीत राहील ना, त्याच्या भरोश्यावरच आहे ना आम्ही.
तुम्हाला विश्वास विश्वास आहे का तुमच्या या- व्यापारीवर?
हो, व्यापारावर तर विश्वासच होता म्हणून माल दिले एवढाले.
किरकोळ व्यापारी यांच्या फस यांच्यासोबत जे फसवणूक झाली आहे तर याबद्दल त्यांचं काय सांगाल तुम्ही?
बा, एक तो शेतकऱ्याची अशी हालअपेष्टा चालू आहे का त्यांना पिकी म्हणून काहीच नाही.
हम्म.
थोडासा माल पिकलेही होतं तर त्यांना ते व्यापारीला दिलं होतं, अर्धे माल त्यांना मुंबईला कुठेतरी पाठवलं, त्यांना तिकून पैसे नाही मिळाले आणि ह्या कास्तकाराला ते पैसे मिळाले नाही.
हम्म. हम्म. हम्म.
त्यांनी कुठे एक नरखेडला काही कंप्लेंट ही केली आहे, पण त्या कंप्लेंटनं अजून काही त्याला आश्वासनच देऊन राहिले, तर त्याच्यावर
हम्म. हम्म. जर ही अ, कारवाई झाली आणि जर अ, आरोपी सापडलेत पण तरी पूर्ण जर यांचे पैसे वसूल जर नाही झाले तर गव्हर्नमेंटने कोणता अ, एक अ, उपाय गे- केला पाहिजे शेतकऱ्यासाठी?
नाही. गव्हर्नमेंट जवळ भरपूरसे उपाय, गव्हर्नमेंट जवळ एवढे उपाय, पोलीसतर्फे त्यांची प्रॉपर्टी सील करते, भर- भरपूरसे उपाय आहे त्यांच्याकडे.
हम्म. हम्म.
त्यांची प्रॉपर्टी सील होईल, त्यां- त्यांची प्रॉपर्टी विकल्या जाईल तरी त्या कास्तकाराला पैसे मिळू शकते.
हम्म.
पण ते गव्हर्नमेंटनं पाऊल उचलायला पाहिजे. आपले मुख्यमंत्री साहेब आहे एकनाथजी शिंदे, देवेंद्र फडणवीस आहे उपमुख्यमंत्री साहेब, अजित पवार जे आहे, तर यांनी हे यांच्यावर कारवाई करायला पाहिजे.
हम्म. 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 किरकोळ व्यापारी आहे अनाचे यांचं तीन कोटी पन्नास लाखाचं नुकसान झालं आहे. यांनी जे नरखेड पोलीस स्टेशनमध्ये जे तक्रार नोंदवली आहे ती जर कार-, त्यांच्या त्या आरोपीवर जर फसवणूक कार-, अ, आरोपीवर जर कारवाई करण्यात आलेली नाही तर इथले शेतकरी आत्महत्या करेल अशी, अ, त्यांचं मत आहे. अ, मी वैशाली सावरकर, Vidarbha Darpan news, Khairgaon.